अकोला शहरातील मालमत्ता कर वसुलीचा ठेका स्वाती इंडस्ट्रीला देण्यात आला. मात्र हा ठेका गैरपद्धतीने देण्यात आला असल्याचा आरोप करीत सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांनी स्वाती इंडस्ट्रीचे काम बंद करण्याची मागणी करत अन्नत्याग आंदोलन केलं आहे. स्वाती इंडस्ट्रीसोबत झालेला करार महापालिका आयुक्त व प्रशासनाने अकोलेकरांवर थोपवला असल्याचा आरोप यावेळी देव यांनी केला आहे. हा करार रद्द करावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ता निलेश देव यांनी राऊतवाडी चौकात हा उपोषण सुरू केला आहे. याआधी सुद्धा याविषयी निलेश देव यांनी मुंबईत ठिय्या आंदोलन करत पालकमंत्र्यांना निवेदन दिले होते.
आजचे जे आंदोलन आहे हे आम्ही अकोलेकरांसाठी करतोय. अकोलेकरांच्या 100 रुपयावरती 92 रुपये महापालिकेत जमा होतात. उरलेले 8 रुपये हे खाजगी कंपनीला चालले आहेत. खाजगी कंपनीला जर काम देताना भरपूर अनियमितता झालेली आहे. दोन टेंडरमध्ये असताना काम देण्यात आले आहे. एकदा निविदा निघाल्या असताना प्रथम निविदा निघाल्यानंतर दोन टेंडर देताना ही पहिली महापालिका जे काम देते आहे व त्यांचं मूळ काम आहे असेसमेंट करायचं आहे. एक साधारण एक वर्ष झाले, पण असेसमेंटचा अजून पत्ता नाही आहे. त्याकरता हे आंदोलन आहे. आमच्या आंदोलनाचा उद्देश हा फक्त हे काही राजकारण नाही आहे. आम्ही एक वर्षापासून आंदोलन करतोय. मुंबईला आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी आंदोलनानंतर आश्वासन मिळालं होतं. ते आश्वासन पूर्तता नाही झाल्याने आम्हाला इथे आता नाईलाज तो आमरण उपोषणाला बसायचं काम पडलेलं आहे. आमरण उपोषण सुरूच आहे. आता पहिला दिवस आहे. आता पुढे पुढे जितके दिवस चालेल तितके चालू राहणार आहे.
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11, 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी, तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस CCTVच्या निगराणी, सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792. Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.